पाय काढलेल्या दिव्यांगांच्या घरी जाऊन मधुताराने केले कुबड्या वाटप. दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मधुतारा दिव्यांगन सेवा सोशल फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष श्री नितीनजी शिंदे, पुणे जिल्हा प्रमुख श्री अनिलजी दांगडे यांनी तेरा ताडीवाला रोड भीम संघटना तरुण मंडळ नदी किनार पुणे येथील रहिवासी मालधक्का पुणे येथील हमाली काम करणाऱ्या श्री संजय साबळे यांचा गँग्रीनमुळे पाय कट केला असता त्यांना त्यांच्या घरी जाऊन कुबड्या वाटप केल्या. मधुतारा पुणे दिव्यांगन विभागाच्या पुणे शहराध्यक्ष मीनाक्षीताई शिंदे यांच्या सहकार्याने या कुबड्या उपलब्ध झाल्या. मधुतारा सोबती रिक्षा चालक श्री मेहबूब शेख यांनी श्री साबळे यांना कुबड्या वाटप व्हावे म्हणून विनंती केली होती. यावेळी मधुतारा राज्यभरात दिव्यांगां घरी जाऊन सेवा देत याचा अभिमान वाटतो, असे श्री मेहबूब शेख म्हणाले. यावेळी श्री संजय साबळे यांना घरी येऊन मधुताराने कुबड्या दिल्या, त्याबद्दल अश्रू अनावर झाले. यावेळी दिव्यांगांची सेवा आमच्या हातून घडत आहे हे आमचे भाग्यच, असे मधुतारा पुणे जिल्हा प्रमुख श्री अनिलजी दांगडे म्हणाले व यावेळी कुबड्यासाठी सहकार्य केल्याबद्दल मधुतारा शहराध्यक्ष मीनाक्षीताई शिंदे व श्री संजय साबळे यांच्यापर्यंत कुबड्या पोहोचवावे अशी विनंती करणाऱ्या मधुतारा सोबती रिक्षा चालक श्री मेहबूब शेख यांचे आभार मधुतारा प्रमुख श्री नितीनजी शिंदे यांनी मानले. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत मुख्य संपादक श्री संतोष लांडे.
नमस्कार. मधुतारा प्रत्येकासाठी, प्रत्येक जण मधुतारासाठी. साबळे साहेब यांचा पाय हा कट करण्यात आला होता, तर आपण त्यांना ससून हॉस्पिटलमध्ये जाऊन वॉकर दिलं होतं आणि आज आपण त्यांना आज भीमटोला संघटना भीम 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 संघटना भीम संघटना ताडीवाला रोड इथे त्यांच्या राहत्या घरी आपण त्यांना आज कुबड्या दिलेल्या आहेत. या कुबड्या आपल्या मीनाक्षीताई शिंदे यांच्या माध्यमातून मिळाल्या. मी मीनाक्षीताई शिंदेचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि सगळ्यात आभार व्यक्त करतो ते महबूब शेख हे आमचे रिक्षा चालक मित्र, जे आमचे जुने म्हणजे तीस पस्तीस वर्षापासूनचे जे मित्र आहे, आज त्यांनी आपणही समाजाचं देणं लागतो म्हणून त्यांनी अनेक लोकांचं मला सांगितलं की मधुतारा फाउंडेशनच्या माध्यमातून भाऊ इथं असं झालंय, तिथं तसं झालंय, अशा लोकांना मदत पाहिजे, तशा लोकांना मदत पाहिजे. तर ही जी मदत आहे तर ही त्यांच्या माध्यमातून मिळते. म्हणून महबूबभाई तुम्हाला खूप खूप मी खरंच तुमचा सलाम करतो की तुम्ही असंच समाजाची सेवा आमच्याकडून करून घेताय, त्यासाठी तुम्हाला धन्यवाद देतो. आणि आता या ठिकाणी पुणे जिल्हा प्रमुख अनिल दांगडे साहेब सुद्धा आलेले आहेत, तर त्यांचे
मी मधुतारा अ, दिव्यांग पुणे शहर प्रमुख अनिल दांगडे. आज अ, या बाबांना अ, पहिलं ससूनमध्ये जाऊन वॉकर दिलती त्यांना. आता जर ते त्यांना कुबड्यांची गरज होती, त्याच्यामुळं आम्ही अ, ताडीवाला रोड ना ताडीवाला रोड भीम संघ संघटना मंडळ हा इथे येऊन या बाबांना आम्ही अ, कुबड्या दिलेल्या आहेत.
नाही नाही नको.
या डायरेक्ट बूट घालून.
महबूब.
साबळे साहेब नमस्कार.
हो, नमस्कार.
कसं आहे बाबा?
आहे बरं आहे.
ठीक आहे, या तिकडे
तू जाता घर को? घर को जाता? चप्पल निकाल बाहर, चप्पल
काय
कसं आहे, पाय काढलं?
निकाल,
हम्म. बर बर
चप्पल निकाल के आ रहा अंदर.
हे कुबडे घेऊन आलेलो आहे.
हो.
हे झालं की मग तीन चार महिन्यानंतर पाय बसून टाकू. काय हो सर? हा, ओके.